नमस्कार, Nirmalas recipe Marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आळूच्या पानाची कुरकुरीत चविष्ट अशी भजी करून दाखवणार आहे. ही भजी आपल्याला झटपट करता येतात. आता हे उपासाचे इथून पुढे दिवस चालू होतील, तर आपण अशी भजी पटकन करायला काही हरकत नाही. चला तर पण आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सात आठ पाने अशी ही वड्याची पाने आहेत, आळूचे वडे तयार करतो आपण तसे त्याचे पाने आहेत हे. तर हे धुवून घेतले. आता आपण इथे देठाकडचा जो जाडसर भाग आहे तो असा कापून घ्यायचा आणि आळूच्या पानाच्या अशा घड्या घालून उभे उभे असे चिरून कापून घ्यायचे. तर मी इथे सर्व अगदी स्वच्छ धुवून पुसून कापून घेणार आहे. हे पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी इथे सगळे हे पानं कापून एका बाउलमध्ये काढून घेतले. आता आपण त्यात मसाले घालून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद आणि ओवा जिरा पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमच्याच्या वर थोडा हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घातलेला आहे. दोन चमचे इथे तांदळाचं पीठ घातलं. तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होतात. इथे मी एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण बेसन पीठ एकाच वेळेला नाही टाकायचं, थोडं थोडं करून आपण आता घालणार आहोत. बेसन पीठ म्हटल्यानंतर ही वाळ वातूळ वस्तू असते, तर आपण थोडं हिंग घालूया. हिंगाने चवीला पण छान होतात आणि चवीपुरतं मीठ घालूया आपण. आता इथे मी सर्व टाकून घेतलेलं आहे जिन्नस. आता आपण हे हाताने छान मिक्स करून घेऊया. पीठ सर्व आपण ह्या पानांना लावून घ्यायचं. इथे मला थोडंसं पीठ कमी वाटतंय, तर आपण आणखीन थोडं पीठ घालूया त्यात. पानं ओलसर असतात, त्यामुळे जेवढं चिटकेल तेवढं पीठ, कमी वाटल्यास आपण आणखीन वरून पीठ घ्यायचं. आता मी थोडंसं हातावर पाणी घेऊन, जास्त पाणी घालायचं नाही, थोडं पाणी घालते म्हणजे आणखीन आपलं पीठ त्यात मावेल असं. पुन्हा थोडंसं पीठ घालून आणि मळून घ्यायचं. आता इथे मी चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलेला आहे, त्यात एक चमचाभर पाणी घालते आणि आता आपण हे विरघळून घ्यायचा हा सोडा. असं विरघळून पाणी घातलं की सगळीकडे लागतं. आता हे पिठावर आपण ओतून घेऊया आणि छान असं हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे, पाहू शकता. हे पहा, आता मी सगळं टाकून घेते आणि पुन्हा एक जीव करून हे पीठ तयार करून घेते. आता चिमूटभर आपण इथे थोडं लिंबाचा रस पण घालूया. एक छोटासा लिंबाची फोड घेऊन मी इथे दहा बारा लिंबाचे थेंब पण टाकून घेतले, त्यामुळे आपलं हे खवखवत नाही. आपण चिंच गूळ घालू शकता याच्यात, तुम्हाला वाटत असेल तर गूळ पण घातला तरी भजी चवीला फार छान होतात, घालू शकता आपण. आता इथे मी हे सर्व पीठ भिजवून घेतलेलं आहे.
त्याचे या पद्धतीने आपण असे छोटे छोटे गोळे तयार करायचे, म्हणजे ते पानं सगळे असे, आणि हलक्या हाताने पोकळ असे छान हे गुंडाळून घ्यायचं आणि ते गोळे कडक तेलामध्ये सोडायचे. तर मी इथे तेल चांगलं कडक तापून घेतलं आणि आता हे हळूहळू मी गोळे सोडणार आहे. तेल कडकडीत तापल्यानंतर आपण गॅस थोडा कमी करायचा आणि सावकाश असे हे छान असे गोळे करून हलक्या हाताने, खूप दाबून पण करायचे नाही, फक्त ते पानं असे सगळे गुंडाळून असे भजे आपण त्यात सोडून घ्यायचे. आता हे सर्व सोडून झाल्यानंतर थोडा गॅस आपण वाढवायचा आणि हे छान असे कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे. हे ताबडतोब तळल्या जातात, मधून पोकळ असतात ते, त्यामुळे छान असे कुरकुरीत तळल्या जातात. आपण उलटपालट करून असं रंग बदलेपर्यंत, लालसर होईपर्यंत हे छान असे तळून घ्यायचे. दोन ते तीन वेळेला उलटपालट करायचे आणि तळून घ्यायचे. पाहू शकता, हे बघा इथे आता छान असे लालसर रंगावर हे तळून झालेले आहे. प्रत्येक भजे असे उलटे पालटे करून मस्त तळून घेतले. आता मी इथे झाऱ्यात मोठ्या काढून घेते, म्हणजे त्यातलं तेलसुद्धा खाली कढईत पुन्हा पडतं आणि निथळल्या जातात भजे. अशा पद्धतीने करून घ्यायचे. आणखीन मी दुसरा घाणा पण तळून घेते. इथे मी सर्व भजे तळून घेतलेले आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आपण टोमॅटो सॉस बरोबर वगैरे हे खाऊ शकता, नाहीतर आपण चटणी, कोणतीही चटणी करून त्या चटणीसोबत खाऊ शकता. तर इथे हे तयार झालेले आहे. असे करून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा किती पोकळ आणि छान खुसखुशीत असे हे भजे तयार होतात. झटपट तुम्ही उपास सोडायला नक्की करून पहा.